तर हे दोन व्यवहार आहेत, एक फोनपेद्वारे आणि दुसरा रोखीने. दोन्ही रकमा वेगळ्या असल्या तरी प्रतिवादी त्यांची परतफेड करण्यास पूर्णपणे जबाबदार आहे.
आपण एखादा व्यवहाराच्या संदर्भातला नोटरी दस्त करत आहात का? जर आपण एखादा व्यवहाराच्या संदर्भातला नोटरी दस्त करत असाल, जसं की मिळकतीची इसारा पावती असेल, उसनवार पावती असेल, वाहन खरेदी विक्री असेल, तर काही गोष्टी या खूप महत्त्वाच्या असतात आणि त्या गोष्टी या त्या दस्तामध्ये जशाच्या तशा नमूद करणे फार गरजेचं असतं. या महत्त्वाच्या गोष्टी कोणत्या आहेत आणि त्या दस्तामध्ये कशा प्रकारे नमूद करायच्या, कोणत्या पद्धतीने नमूद करायच्या, याबद्दल आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी आपला वकील मित्र ॲडव्होकेट kailas Naik. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया तुमच्या हक्काच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जे नोटरी पब्लिक असतात, जे राज्य सरकारने नियुक्त केलेले असतात, जे केंद्र सरकारने नियुक्त केलेले असतात, त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रकारचे दस्त नोंदवले जातात. तसेच प्रतिज्ञापत्रसुद्धा केली जातात, ज्याला आपण ॲफिडेविट्स असं म्हणतो. आणि जे दस्त असतात त्या दस्तामध्ये महत्त्वाचं म्हणजे जे स्थावर मिळकत आहे आणि ज्याचं मूल्य 100 रुपयापेक्षा जास्त आहे. आता आपल्याला माहीत आहे कोणती स्थावर मिळकत 100 रुपयाच्या आत मिळत नाही, परंतु रजिस्ट्रेशन ॲक्ट कलम 17मध्ये जे रजिस्ट्रेशन करण्यास कंपल्सरी दस्त आहेत, जसं की मिळकतीची मालकी तब्दील करायची असेल, त्या अनुषंगानं एखादे हक्क जे आहेत ते ट्रान्सफर तुम्हाला करायचे असतील स्थावर मिळकतीच्या संदर्भातले मोबदला घेऊन, तर त्याचं कंपल्सरी रजिस्ट्रेशन करावं लागतं. बऱ्याच वेळा आपल्याला खरेदी खत करण्यासाठी काही कालावधी आवश्यक असतो, काही उतार्यावर बोजे असतात किंवा काही अडचणी असतात, नवीन शर्त असते किंवा कधी कधी पैशाची जुळवाजुळव होत नाही. त्यामुळे आपण व्यवहार ठरवतो आणि इसारा पावतीचा दस्त करतो. त्याच्यामध्ये आपण काय लिहिलेलं असतं की ही मिळकत आहे, त्याचं क्षेत्र एवढं आहे, त्याचे हे हे मालक आहेत लिहून देणार आणि त्यांनी ती मिळकत आम्हाला एवढ्या एवढ्या रकमेला खरेदी देण्याचं ठरवलेलं आहे. दोघांमध्ये आपसात व्यवहार झालेला आहे, त्या रकमेपैकी आम्ही आज रोजी एवढी रक्कम स्वीकारलेली आहे आणि उर्वरित रक्कम खरेदी खताच्या वेळी देण्याची आहे किंवा त्याचे काही टप्पे पाडलेले असतात आणि या या कालावधीमध्ये लिहून देणाऱ्यांनी लिहून घेणाऱ्याच्या नावे रजिस्टर खरेदी खत करून द्यायचं आहे. हे झालं शेतजमिनीच्या बाबतीमध्ये. वाहन खरेदी असेल, उसनवार पावती असेल, जसं की आपण उसने पैसे देतो एखाद्याला आणि त्या बदल्यात उसनवार पावती करारपत्र लिहून घेतो, किंवा मी प्रेमापोटी नातेवाईक म्हणून, मित्र म्हणून, शेजारी म्हणून, गावातला म्हणून अमुक रक्कम यांना उसनी दिलेली आहे आणि त्यांनी ती बिनव्याजी एवढ्या एवढ्या दिवसामध्ये परत करण्याची आहे, तर अशा प्रकारचा उसनवार पावतीचा दस्त असतो. वाहन खरेदीच्या बाबतीमध्ये हे असतं की मी एवढ्या एवढ्या रकमेला वाहन विक्री केलेलं आहे, एवढी रक्कम रोख दिलेली आहे किंवा सर्व रक्कम रोख दिलेली आहे आणि जी काय उर्वरित रक्कम आहे ती फायनान्सने भरायची आहे. जेव्हा अशा प्रकारचे दस्त नोटरी पब्लिक यांच्याकडे नोंदवलेले असतात त्यावेळी जिथं जिथं रकमांचा उल्लेख येतो, जिथे जिथं व्यवहारांचा उल्लेख येतो, म्हणजे काही रक्कम दिली आणि घेतली असं म्हटलं जातं, त्यावेळी जेव्हा नोटरी करीत असताना विचारणा केली जाते की ही जी आपण 1 लाख रुपये इसारा देत आहात किंवा 1 लाख रुपये उसने देत आहात किंवा 1 लाख रुपये ठरलेली रक्कम देत आहात, ते आपण कशी देता? तर समोर लोक असतात त्यावेळी विश्वासाचे संबंध असतात आणि त्यावेळी असं म्हटलं जातं की लिहा आम्ही ऑनलाईन पद्धतीनं देत आहे, लिहा आम्ही रोख स्वरूपामध्ये देत आहे. परंतु अशा प्रकारे मोगम लिहिण्यास सांगितलं जातं. आता त्याचा प्रॉब्लेम असा होतो की जर आपण बँक ट्रान्सफरद्वारे ऑनलाईन दिले असं जर त्यामध्ये लिहिलं आणि नंतर तो दस्त नोंदवल्यानंतर जर ती रक्कम आपण जर का रोख स्वरूपामध्ये दिली तर ती रक्कम रोख दिली याचा कोणताही पुरावा आपल्याकडे राहत नाही. आपण रक्कम दिलेली असते ऑनलाईन पद्धतीने, म्हणजे जसं की फोनपेद्वारे, गुगल पेद्वारे, बँक ट्रान्सफरद्वारे, आणि आपण दस्तामध्ये लिहितो की रोख स्वरूपामध्ये दिली. म्हणजे ज्या व्यक्तीनं रक्कम घेतली त्या व्यक्तीनं दोन रकमा घेतल्या असा त्याचा अर्थ होतो. एक म्हणजे बँक ट्रान्झॅक्शनद्वारे आणि दुसरी म्हणजे दस्तात लिहिलेली आहे ती रोख स्वरूपात. तीच बाब समजा लिहून घेणार यांनी ऑनलाईन ट्रान्सफरद्वारे रक्कम दिलेली असेल आणि दस्तामध्ये जर रोख स्वरूपामध्ये दिलेली असेल तर ज्यांनी लिहून घेतलं ते ती रक्कम डबल आपल्याला मागू शकतात, एक दस्तातली रोख रक्कम आणि एक ऑनलाईनद्वारे दिलेली रक्कम. त्यामुळं जेव्हा आपण अशा व्यवहाराच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा एखादा दस्त करता तर त्यामध्ये आपला जो काही ॲक्च्युअल व्यवहार आहे, म्हणजे आपण जर ती रक्कम जी आहे ती रोख स्वरूपात जर दिलेली असेल तर आपण रोख स्वरूपामध्ये दिली असं लिहावं. आपण जर ती रक्कम पार्टली काही जर का रोख देणार असाल आणि पार्टली जी आहे ती ऑनलाईन देणार असाल तर तसा स्पष्ट उल्लेख करा. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की रक्कम अशी आपण जी ॲक्च्युली देणार आहात ऑनलाईन का रोख किंवा पार्टली ऑनलाईन आणि पार्टली रोख, त्याचा उल्लेख जसाच्या तसा दस्तामध्ये करा. म्हणजे डबल रकमा दिल्या, डबल येणं आहे, हे सर्व जे भविष्यकाळामध्ये गुंते होतील ते गुंते होणार नाही. आणि व्यवहार करीत असताना व्यवहार हा जसाच्या तसा लिहायला शिका, म्हणजे जे ठरलं आहे त्याच अटी लिहा. मोगम अटी, अनसर्टन व्यवहार म्हणजे ज्याची मुदतच नाही असे बेमुदत व्यवहार आपण कधीही त्याच्यामध्ये लिहू नका. जर आपण अशा प्रकारचं जर लिहिलं तर आपल्याला भविष्यकाळामध्ये त्याचे वेगवेगळे अर्थ निघतात आणि खूप सारे गुंतेसुद्धा होतात. अपेक्षा करतो की ही माहिती आपल्याला समजली असेल आणि आवडली सुद्धा असेल. जर ही माहिती आपल्याला आवडलेली असल्यास या माहितीला एक लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. आपण जर कोर्ट कचेरीच्या यूट्यूब चॅनलवर हा व्हिडिओ पाहत असाल, अद्याप जर का आपण सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. बाजूचं बेल आयकॉनचं बटन दाबा म्हणजे व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळतील. आणि आपण जर हा व्हिडिओ फेसबुक इंस्टाग्रामवर पाहत असाल आणि अद्याप आपण फॉलो केलेलं नसेल तर फॉलोसुद्धा जरूर करा आणि फेसबुक इंस्टाग्रामवर सुद्धा व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. यूट्यूब चॅनलवर आपण व्हिडिओला लाईक केल्यानंतर आपल्याला कलरचं एक हाईपचं बटन दिसेल, हाईप असं लिहिलेलं, स्टार आणि रेनबोचं, त्यालाही क्लिक करा. त्यासाठी कोणतेही पैसे द्यावे लागत नाहीत. आपण ते बटन क्लिक केल्यानंतर व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचतो. धन्यवाद.